Hi everyone, welcome back to my channel. मी कोमल तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? सो चला व्हिडिओची सुरुवात करते. सकाळ सकाळी खूप दिवसापासून तुमच्यासोबत शेअर करत नाही, म्हटलं तुम्हाला आठवण करून देऊया. मी तर रेग्युलर बेसिसवर घेत असते, पण मला माहिती तुम्ही विसरले असाल. सो मी बनवत आहे बीटरूटचा ज्यूस आणि मी नेहमी ज्यूस बनवत असते. बऱ्याच वेळा ॲटलिस्ट मी आठवड्यातून किमान कमीत कमी दोन वेळा जास्तीत जास्त रोज घेऊ शकतात. तर मी एक बीट घेतलेला आहे. तुम्ही त्यात आवळा, अद्रक, पुदिना टाकू शकतात, चवीनुसार मीठ पण टाकू शकतात, लिंबू पण टाकू शकतात, पण मी त्यात कढीपत्ता ॲड केलेला आहे आणि मी ज्यूस करून पिणार आहे. भरपूर लोकांना माहीत नाही बीट, कढीपत्ता याचा ज्यूस केसांसाठी, चेहऱ्यांसाठी, स्किनसाठी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केसांसाठी खूप महत्त्वाचा असा ज्यूस आहे. खूप त्याचे बेनिफिट्स आहेत, नक्की तुम्ही घ्या. आवडत नसेल तर तुम्ही पराठा पण करून खाऊ शकतात, सॅलेड म्हणून खाऊ शकतात, जेवणासोबत नाही तर जेवणा अगोदर. आणि माझी स्किनचा राज म्हणजे माझा बीटरूट ज्यूस आहे. तुम्ही पण असे स्वस्तात मस्त उपाय करत जा, ज्याने तुमची स्किन हेल्थ अजून चांगली होईल. डायजेशन आपलं प्रॉपर होतं तर माझा स्किनचं क्रेडिट जे आहे मी बीटरूटलाच देणार आहे. डायजेशन जर आपलं चांगलं असलं तर स्किन आपोआप ग्लो करायला लागते. सो मी बीटरूट चॉप करून घेतलेला आहे, थोडं पाणी टाकलं, कढीपत्ता टाकला आणि गाळणीने असं गाळून घेतलेलं आहे. आणि हे ज्यूस मी म्हणजे बऱ्याच वेळा फक्त सकाळीच घेत असते, असं दुपारी वगैरे घेत नाही. सकाळी काही न खाल्लेलं नसतं तेव्हा घेत असते. आणि त्यानंतर जर चहा घ्यायची असेल तर मग थोडा गॅप द्यायचा. सो मी लवकर घेत असते. आजचा दिवस माझा पण थोडा निवांत दिवस होता. सकाळी सात वाजेला उठली, सगळ्यात आधी आंघोळ वगैरे केली. तो माझा ज्यूस इथं तयार आहे. माझे केस मी आज वॉश केलेले होते, त्याच्यासाठी छान असं जे काही सकाळचं ऊन असतं ते गॅलरीमध्ये बसून छान असं वाटतं आणि मी गॅलरीमध्ये बसूनच ज्यूस पित होती. तो नसेल तुम्ही पित तर तुम्ही पण नक्की घ्या, खूप हेल्दी आणि बेनिफिशियल असं एक ज्यूस आहे. सो सगळ्यात आधी आपल्याला करायचा कंटाळा येतो, त्यानंतर आपल्या माइंडमध्ये एकच असतं की हे केले तर एवढे मोठे भांडे भरतील, भरू द्या, रोज स्वयंपाक तर करावाच लागतो ना, त्यासाठी आपण भांड्यांचा विचार करतो का नाही, मग स्वतःच्या हेल्थसाठी का आपण विचार करायचा. पाच मिनटं लागतात या सगळ्या गोष्टींना आणि एकदाची जी आपली रुटीन बनली ना तर आपल्याला पाच मिनटं कळत देखील नाही. मार्केटमधले आपण महागडे प्रोडक्ट घेतो, ते यूज केल्यानंतर पूर्ण आपल्याला गॅरंटी नसते की हे आपल्याला रिझल्ट देतील की नाही, पण काही साईड इफेक्टसुद्धा देऊन जातात.
पण जर आपण घरच्या घरी अशा काही गोष्टी फॉलो केल्या, बेनिफिट्स आपल्याला होत असेल तर महत्त्वाचं म्हणजे एकही साईड इफेक्ट नसेल तर का नाही करायचं. जर तुम्ही असे ड्रिंक घेत नसाल तर तुम्ही पण नक्कीच फॉलो करा. मेन म्हणजे यात कोणती शुगर ॲड नसते, तर आपल्या हेल्थसाठी खूप जास्त असं फायदेशीर हे एक ज्यूस आहे. या ज्यूसमुळे आपल्याला खूप असे फायदे होतात, म्हणजे स्किन तर ग्लोईंग होते. तर मी त्यानंतर नाश्त्यामध्ये करणार होते मिक्स पिठाचे थालीपीठ. तर मी तीन चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत, जिरं घेतलेलं आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. मी मिक्सरमधून बारीक असं वाटण तयार करून घेणार आहे. पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही, असंच बारीक करून घ्यायचं. असं वाटण करून घेतलेलं आहे. मी थालीपीठ भिजवण्यासाठी एक मोठी परात घेतलेली आहे. मी एकाच वाटीचं माप घेऊन पीठ घेणार आहे. मी अडीच वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आपण जे भाकरीला पीठ वापरतो तेच घेतलेलं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ पण घेतलेलं आहे आणि पाव वाटी बेसन घालायचं आहे. पिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर तुमच्याकडे बाजरीचं पीठ असलं तरी तेही एक वाटी पीठ तुम्ही टाकू शकता. त्यात तुम्ही तीळ पण घालू शकता. आता काही मसाले ॲड करणार आहे. अर्धा चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हिंग घालायचा आहे. त्यासोबत धना पावडर पण घालायचा आहे. थोडा ओवा देखील घालायचा आहे, त्यामुळे अजून चविष्ट होतात थालीपीठ. चवीनुसार मीठ देखील घालायचं आहे. त्यानंतर अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे पीठ. त्यात दोन चमचे दही पण घालायचं आहे. दही घातल्यानंतर दही जास्त आंबट न घालता ताजंच दही घालायचं आहे. असं थोडं दही घातल्यामुळे जे थालीपीठ असतात ते तयार करून झाल्यानंतर सुद्धा बऱ्याच वेळा मस्त मऊ राहतात. जर तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही लिंबाचा रसही टाकू शकतात. आता मी या ठिकाणी कांदे आणि कोथिंबीर एकदम बारीक चिरून घेतले आहे. कांदा आणि कोथिंबीर या पिठामध्ये घालून घेऊया. जर तुमच्याकडे पालक किंवा मेथी असेल तर बारीक चिरून तुम्ही ॲड करू शकता. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतात त्या तुम्ही टाकू शकता. त्यामुळे अजूनही थालीपीठ जसं चविष्ट होईल आणि हेल्दी पण होईल. आता कापलेली कोथिंबीर पिठामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. असं भरपूर कांदा घालून थालीपीठ बनवले तर आपल्या शरीराला थंडावा मिळतो. सर्व पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून पीठ छान असं भिजून घ्यायचं. पाच मिनटं ते पीठ तसंच झाकून राहू द्यायचं. थालीपीठ बनवण्यासाठी मी एक कापड घेतलेलं आहे. तुम्ही सुती कापड पण घेऊ शकता. कापड कोरडा न घेता त्याला ओला करून घ्यायचा आणि जेव्हा थालीपीठ थापतो त्याच्या अगोदरही छान असं ओला करूनच थालीपीठ जे आहे ते थापायचं. त्यामुळे थालीपीठ अजिबात कापडाला चिपकून राहत नाही. त्यानंतर पिठाचा गोळा घ्यायचा आणि कापडाच्या मधोमध ठेवायचा. हाताच्या बोटाने थोडं थोडं पाणी लावून त्याप्रमाणे थालीपीठ थापून घ्यायचं. तवा पण गरम झालेला होता, तोपर्यंत मी त्यावर तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तूप टाकून पण भाजू शकतात. पीठ व्यवस्थित भाजलं जावं म्हणून मी चार ते पाच बरोबर मधोमध असे होल करून घेतलेले आहेत. मी ज्या सुती कापडावर थालीपीठ थापलेलं होतं तसंच तव्यावर असं घेऊन काढून घेतलेलं होतं. थालपीठचा गोळा घेऊन तुम्ही डायरेक्ट तव्यावर पण थापू शकतात, पण मी कापडाने जे आहे ते सोपं पडतं म्हणून मी कापडावरच थापून घेतलेलं आहे. दोन्ही बाजूने छान असं थालीपीठ जे आहे शेकून घ्यायचं आणि जे होल केलेले आहेत त्यात पण थोडं थोडं तेल टाकायचं, म्हणजे जेणेकरून सगळीकडे तेल लागत जातं. थालीपीठ होत नाही तोपर्यंत दुसरं जे थालीपीठ आहे ते आपलं तयार झालेलं आहे. तर माझं थालीपीठ जे आहे ते रेडी झालेलं आहे. थालीपीठ तर खूप टेस्टी झालेलं होतं. तर मी दह्यासोबत जे आहे थालीपीठ खाणार होते. तुम्ही त्याच्यासोबत चटणी पण घेऊ शकतात शेंगदाण्याची वगैरे. तर माझं थालीपीठ इथं रेडी झालेलं आहे आणि मला नक्कीच कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली. साधी आणि सिंपल होती. नाश्ता वगैरे करून घेतलेला होता. त्यानंतर मग माझे हे भांडे पडलेले होते ते पण मला घासून घ्यायचे होते. जेव्हा आपले भांडे पडतात तेव्हाच तेव्हा जर भांडे घासले तर नवीन एवढा मोठा राडा पण होत. घरातले माझे जे कामं होते ते ऑलरेडी सगळे मी आवरून घेतलेले होते. तुम्ही बघू शकता फक्त माझे भांडे वगैरे होते ते आवरायचे बाकी होते. माझे केस पण ड्राय झालेले होते. त्यानंतर मी जे प्रोटीन जेल मी मागवलेलं होतं ते मी अप्लाय करून घेणार होते. जेव्हा कधी मी केस धुते आणि त्यानंतर मग हे जेल लावून घेत असते. स्मेल एवढा भारी तुम्हाला काय सांगू. मी अगोदर स्मेल घेते तेव्हाच जे आहे ते केसांना अप्लाय करत असते. केसांची काळजी तर घेतली गेलेली होती. त्यानंतर मग फेसची पण जी स्किन केअर करायची होती ती पण करून घेतलेली. मी ट्रायपॉड मागवलेला होता, म्हणजे मी खूप एक्साइट होती ट्रायपॉड घेण्यासाठी. तर फायनली मला ट्रायपॉड रिसीव झालेला होता. तर मी मिनी असा ट्रायपॉड मागवलेला आहे, म्हणजे फोल्डिंग पण छान होते. म्हणजे कुठं आपण ट्रॅव्हल्स वगैरे करायला गेलो तर खूप छान आपण सेल्फी स्टिक म्हणून पण वापरू शकतो. आणि जर ब्लॉगिंग करत असाल तर मग हा खूप बेस्ट असा एक ट्रायपॉड आहे. त्याच्यासोबत एक रिमोट पण भेटलेला आहे, म्हणजे आपण ब्लूटूथ कनेक्ट करू शकतो. म्हणजे सारखं सारखं मोबाईलला हात लावायची पण गरज पडणार नाही. म्हणजे आता माझे व्हिडिओ जे आहेत ते मी स्वतः शूट करू शकते. यूट्यूब सुरू केलं आहे म्हणून छोटीशी इन्व्हेस्टमेंट म्हणून मी अजून हा छोटाच ट्रायपॉड घेतलेला आहे. बघू जेव्हा कधी चांगलं ग्रो होईल तेव्हा मग नवीन वस्तू घेईल. सो मला जायचं होतं पार्लरला. माझं खूप दिवसापासून काम पेंडिंगला होतं. म्हणजे जेव्हा कधी जायचो आम्ही गावात तेव्हा टाईमच मिळायचा नाही, कारण मला काढ मला केसांचे स्प्लिटेन्स काढायचे होते, त्याच्यासाठी मला दोन तीन तास लागणार होते. हे ऐकून मी पण थोडं शॉक झालेली होती, कारण मी फर्स्ट टाईम क असं प्लिटेन्स वगैरे काढणार होते पार्लरला जाऊन. अगोदर ते कैची वगैरेने काढायचे, पण आता खूप अशा सुविधा झालेल्या आहेत. तर प्लिटेन्स काढायचंसुद्धा मशीन ॲवेलेबल झालेलं आहे. तर तर मशीनचा असा प्रॉब्लेम झालेला होता, त्याच्यात चार्जिंग पण नव्हती, त्याच्यासाठी अर्धा एक तास दोन तास मला प्लिटेन्स काढायलाच लागून गेलेले होते. मध्ये मध्ये चार्जिंगचा पण खूप इश्यू येत होता.
त्यांची एक एक लेअर करून ते काढावं लागतं, त्याच्यामुळे खूप जास्त असा उशीर पण लागतो. फक्त प्लेटेन्स काढायला गेलेली होती, त्याच्यासोबत माझे एक्स्ट्राचे जे हेअर होते ते पण खालचे कट करून घेतलेले होते. याचं दुःख काहीतरी वेगळंच असतं. जेव्हा आपले केस थोडेफार जरी कट झाले तरी खूप वाईट वाटतं. वर्षातून एकदा तरी मी माझे केस जे आहेत ते थोडे थोडे कट करत असते, त्यामुळे केसांची ग्रोथ पण होत असते.
पार्लरचं काम झाल्यानंतर आम्ही निघालो घरी जाण्यासाठी, पण अचानक एवढा पाऊस सुटला की आम्ही भिजून गेलेलो होतो. घरी आल्यानंतर मग संध्याकाळची जी कामं होती आवरली. रात्री बड्डे पण सेलिब्रेशन करायचं होतं, कारण माझा पुतण्याचा बड्डे होता आणि त्याच्यासाठी असंही एक सरप्राईज प्लॅनिंग केलेली होती. ही सायकल त्याच्या पप्पांनी आणलेली होती आणि ते सरप्राईज म्हणून त्याला माहिती नको पडायला म्हणून ती आमच्या घरात ठेवलेली होती. हा बड्डे सेलिब्रेशन माझ्या मोठे सासरे आहेत त्यांच्या घरी केलेलं होतं. या माझ्या मोठ्या जाऊबाई आहेत. सगळे त्याचे फ्रेंड्स वगैरे पण आलेले होते. ते सेलिब्रेशन करायचं होतं म्हणून आम्ही सगळेजण खाली असे जमलेलो होतो. छान असं छोटंसं सेलिब्रेशन केलं आणि डेकोरेशन पण असं सिम्पलच केलेलं होतं. केक करून सगळ्यांनी त्याला केक वगैरे भरवला आणि मग त्याला गिफ्ट द्यायचं होतं. त्याचं रिॲक्शन काहीतरी वेगळीच होती. खरं तर आजोबा आणि नातूचं काहीतरी वेगळंच असं नातं असतं. पप्पांनी त्याचे डोळे बंद केलेले होते आणि गिफ्ट देताना त्याची रिॲक्शन बघू शकतात. तो तर खूप हॅपी. बड्डे वगैरे सेलिब्रेशन केला. त्यानंतर मग त्याचे फ्रेंड्स आलेले होते, त्यांच्यासाठी चॉकलेट्स वगैरे आणलेले होते, ते पण इकडे त्यांची तयारी चालू होती. बड्डे असला की लहान पोरांच्या चेहऱ्यावर काहीतरी वेगळंच असा आनंद असतो. मी केक भरवताना तर काही दिसले नाही तुम्हाला, कारण मी व्हिडिओ शूट करत होते. चला आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.